मी श्रेया सुरभैय्या. आज मी तुम्हाला माझ लेक माझी कविता सांगणार आहे. अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते, अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते, माझं नाव सुद्धा ती इथेच ठेवून जाते. माझ देवा पहिला घास देवा ती माझ्याकडून खाते, पहिला घास देवा ती माझ्याकडून खाते, माझाच हात धरून ती पहिलं पाऊल टाकते, माझ्याकडूनच ती पहिलं अक्षर शिकते, देवा माझ्याकडूनच ती पहिलं अक्षर शिकते, आणि मी सुद्धा तिच्यासाठी रात्र रात्र जागतो. कुशीत माझ्या झोपण्यासाठी ती गाल फुगवून बसते, कुशीत माझ्या झोपण्यासाठी ती गाल फुगवून बसते, मी आणलेला फ्रॉक घालून ती घरभर नाचते. अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते, अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते, कळत नाही देवा मला असे कसे हे वेगळे तिचे माझे नाते. एक दिवस अचानक ती मोठी होऊन जाते, एक दिवस अचानक ती मोठी होऊन जाते. बाबा तुम्ही दमलात का हळूच मला विचारते. माझ्यासाठी कपडे चप्पल खाऊ घेऊन येते, माझ्यासाठी कपडे चप्पल खाऊ घेऊन येते, नव्या जगातील नवीन गोष्टी मलाच ती शिकवते. तिच्या दूर जाण्याने कातर मी होतो, तिच्या दूर जाण्याने कातर मी होतो, हळूच हसून कुशीत मला ती घेऊन बसते. कळत नाही देवा मला असे कसे होते, कळत नाही देवा मला असे कसे होते, कधी जागा बदलून ती माझीच आई होते. देव म्हणाला ऐक पोरा तुझे तिचे नाते, देव म्हणाला ऐक पोरा तुझे तिचे नाते, विश्वातील ह्या साखळीची एक कडी असते, तुझ्या दारी फुलण्यासाठी हे रोप दिले असते, तुझ्या दारी फुलण्यासाठी हे रोप दिले असते, सावली आणि सुगंधाशी तर तुझेच नाते असते. वाहत्या प्रवाहाला कोणी मुठीत कधी धरते का? वाहत्या प्रवाहाला कोणी मुठीत कधी धरते का? मार्ग आहे ज्याचा त्याचा पुढेच असते जायचे. तुझ्या अंगणातली धारा ही जीवनदात्री होते, तुझ्या अंगणातली धारा ही जीवनदात्री होते, आणि वाहती राहण्यासाठी गंगा सागराला मिळते, आणि वाहती राहण्यासाठी गंगा सागराला मिळते. एक तरी मुलगी असावी उमलताना बघावी, एक तरी मुलगी असावी उमलताना बघावी, नाजूक नखरे करताना नेहळायला मिळावी. एक तरी मुलगी असावी साजरी गोजरी दिसावी, एक तरी मुलगी असावी साजरी गोजरी दिसावी, नाना मागण्या पुरवताना तारंबळ माझी उडावी. एक तरी मुलगी असावी मॅचिंग करताना बघावी, एक तरी मुलगी असावी मॅचिंग करताना बघावी, नटता नटता आईला तिने नात्यातली गंमत शिकवावी. एक तरी मुलगी असावी जवळ येऊन बसावी, एक तरी मुलगी असावी जवळ येऊन बसावी, मनातली गुपित तिनं हळूच कानात सांगावी. एक तरी मुलगी असावी गालातल्या गालात हसावी, एक तरी मुलगी असावी गालातल्या गालात हसावी, कधीतरी भावनेच्या भरात गळ्यात मिठी मारावी, कधीतरी भावनेच्या भरात गळ्यात मिठी मारावी. एक तरी मुलगी असावी, एक तरी मुलगी असावी, एक तरी मुलगी असावी. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, अंगणात जशी तुळस, अंगणात जशी तुळस तशी घरात एक मुलगी असावी, तशी घरात एक मुलगी असावी. धन्यवाद.